कडवण पोलीस ठाण्यावर तुफान दगडफेक आदिवासी समाजाचा संताप उफाळला काल दिनांक चार ऑक्टोबर रोजी कडवण पोलीस ठाण्यावर दगडफेक करण्यात आली कडवण खुर्द गावात शेतकरी आणि मजूर यांच्यातील वाद पेटल्याने आदिवासी समाज संतप्त झाला विठोबा पवार या आदिवासी तरुणाचा खून झाल्याचा संशय आहे संशयितावर गुन्हा नोंद करण्यात यावा या मागणीसाठी शुक्रवारी रात्रीपासून महिला व वयोवृद्ध मजुरांनी ठिय्या आंदोलन सुरू केले होते शनिवारी सकाळी अकरा वाजता संतप्त झालेल्या समाजाची मोठी गर्दी जमली आणि थेट पोलीस ठाण्याबाहेर उभ्या गाड्यांवर अगदी पोलीस आणि वरही दगडफेक करण्यात आली या प्रकारामुळे वातावरण चांगलेच तापले दुपारपर्यंत कडवण नाशिक मार्ग बंद झाला आणि व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले मजूर विठोबा पवार यांचा खून झाल्याचा संशय व्यक्त होत असून पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे आदिवासी समाजाला न्याय मिळावा संशयितावर त्वरित गुन्हा नोंद करून त्यास ताब्यात घेऊन विठोबा पवार प्रकरणाचा त्वरित उलगडा करण्यात यावा अशी मागणी आदिवासी समाजाने केली आहे परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूज ब्युरो